तर नमस्कार मित्रांनो, आता आपलं तिसरा टाइम आता मिल्किंग आपण स्टार्ट करतोय. दुपारचे वाजलेले साडे अकरा आणि मागचे दोन व्हिडिओ तुम्ही बघितलेच असेल किती दूध दिलेलं आहे. एकदा कॅन खाली दाखवून देतो तुम्हाला, बघू शकता कॅन खाली. आपण मिल्किंग स्टार्ट करतोय. थोडंसं वेळात मिल्किंग झाल्यानंतर बघूया आपण किती दूध आता समजा निघतंय सकाळचं. म्हणजे तुम्ही मागचा व्हिडिओ बघितलेच असेल आणि ज्यांना बघितलं मागचे व्हिडिओ नक्की बघा, कारण आपण आलो होतो चंद्र भांडेरी आपण आलो चंद्र भांडेरी फार्मवर नगरमध्ये. आणि जर्सी फर्स्ट टाइमर आहे, दोन दात, तुम्हाला दात पण दाखवलेले मी. आणि आता हिला जवळपास खाली होऊन तीन महिने झालेले आणि नुकतंच तिला ए आय पण केलेलं आहे, म्हणजे सिमन भरलेलं आहे, दोन ते तीन दिवस झाले. आणि बघू शकता तीन महिन्यानंतर पण जर्सी किती दूध देते. हे बेच घिटची आहे, हिची आई तुम्हाला सांगितलं मी डब्ल्यू डब्ल्यू एस लिओची. मिल्किंग बघू शकता तुम्ही.
मशीन कौन सा है? मशीन मशीन कौन सा कंपनी का? नहीं मालूम शायद डील.
राजस्थान की होगी, राजस्थान की।
हो का मित्रांनो, आता मिल्किंग आवरलेली बघू शकता. तर आपण इथं वजन करून घेऊ एकदा. काटे पे रखो.
बहुत कम आया, बहुत कम आया।
अरे दूध है शायद बाकी बकेट का कितना है? बकेट का
मार्केट जीरो है।
झिरो है,
हाँ
लगभग छह लिटर है, म्हणजे पाच आठशे मित्रांनो बघू शकता. म्हणजे त्यांचं म्हणणं आज कमी दिलेलं आहे दूध. आज कमी निघला का?
क्या?
आज कम निघला तो
हाँ, अठारह कम निकला।
तुम्ही टोटल लावून घ्या मित्रांनो. म्हणजे रात्री अकरा लिटर दिलं ते ना, सकाळी आठ लिटर दिलं होतं आणि म्हणजे अकरा आणि आठ एकोण एक आता आहे जवळपास सहा लिटर आहे. तरी पंचवीस लिटरला चालली सध्या बघू शकता. फर्स्ट टायमर जर्सी, तुम्ही कॅल्क्युलेशन करून घ्या. तिन्ही टायमाचं दूध मी तुम्हाला दाखवलेलं आहे काट्यावर ठेवून.
तर असा विषय होता. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि त्याचा फीड मॅनेजमेंट आणि चारा काय काय जातो हे सगळं व्हिडिओ अलग येणार मित्रांनो, वेगळा. आता लाईव्ह मिल्किंगचा व्हिडिओ आपला इथं आवर लाईव्ह मिल्किंगचा व्हिडिओ आपल्या इथं संपलेला आहे. आपण तीन टायमाची मिल्किंग घेतली गाईची. आता परत येणार आहे आपण एक- एका गाईची आपण मिल्किंग करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवू. तर हाच विषय होता मित्रांनो की ब्रिडिंगवर काम केल्यानंतर हाच फायदा आहे. का म्हणजे तुम्हाला जर्सीमध्ये बघा फर्स्ट टाइम आला तरी तीन महिने झालेले खाली होऊन आणि पंचवीस चोवीस पंचवीस लिटर काहीतरी दूध दिलेलं आहे. ए बी एफ जी के म्हणजे थर्ड जनरेशनची जवळपास. तर हा विषय होता. आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की थांबवा. व्हिडिओ थांबूया आपण इकडंच आणि भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो मा- भरपूर मेहनत घ्यावं लागते, तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करत जा. धन्यवाद मित्रांनो, ज्यांना कोणा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघितला असेल तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओ.